अरे विजू भाऊ आगे बढ़ो, विजू भाऊ आगे बढ़ो, तुम्हारे साथ है. अरे महाराष्ट्र का नेता कैसा हो? विजू भाऊ जैसा हो. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. असा कसा येत नाही? अरे आला रे आला, आला रे आला, आला रे आला, अरे कोण आला रे, कोण आला? महाराष्ट्राचा वाघ आला.
बाबा भाऊ थोडे.
चार करा, चार, दोन, चार, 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 सिंबल बदल चार केला.
विधानसभेच्या निकालानंतर जे काही महाराष्ट्रातलं चित्र उभं झालं त्यानुसार सोळा आमदार आमचे, परंतु आजही आम्ही अनेक महानगरपालिकेमध्ये लातूर असेल, कोल्हापूर, चंद्रपूर, अन- अमरावती, भिवंडी अशा अनेक महानगरपालिकेवर आम्ही आमचं वर्चस्व स्थापित केलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की एकीकडे प्रचंड सत्ता, प्रचंड पैसा आणि यंत्रणा या विरुद्ध हा जो काही निकाल आम्हाला मिळाला हा जनतेच्या मनातील विचार आहे, विजय आहे असं मी मानतो. जनतेने जो दिलेला कौल आहे या सगळ्या विरुद्ध, म्हणजे सत्ता, एजन्सी, पैसा आणि मतदारामध्ये घोळ या सगळ्यावर मिळालेला हा जो काही विजय आहे हा निश्चितपणे काँग्रेसला पुढच्या वाटचालीला एक उत्तम यश आहे असं मी मानतो.
नाही, आतापर्यंत आलेल्या सगळ्या निकालामधून एक प्रभागाचा सतरा नंबरच्या प्रभागाचा निकाल येणे बाकी आहे. सोळा प्रभागाच्या निकालातून काँग्रेसला आतापर्यंत सत्तावीस जागेवर विजय प्राप्त झालेला आहे आणि या बहुमत मिळवण्यामध्ये आम्हाला आता सर्वात मोठा पक्ष आणि महानगरपालिकेवर काँग्रेसची आणि मित्र पक्षाची सत्ता येण्यामध्ये आता कुठेही आम्हाला अडचण नाही आणि जनतेने ठरवल्याप्रमाणे हा निकाल अपेक्षित होता. हा सर्व निकाल जो मिळाला, यश मिळालं, हे चंद्रपूर वासियांनी ठरवून जो भ्रष्टाचार या महानगरपालिकेमध्ये झाला, या महानगरपालिकेचं संपूर्ण वाटोळं केलं गेलं, त्याचा बदला जनतेने घेतला आणि महाविकास आघाडीला मी असं म्हणेल की काँग्रेस आणि मित्रपक्ष आमच्या जे बहुमत दिलं त्याबद्दल चंद्रपूर वासियांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि चंद्रपूर वासियांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांचे मनापासून धन्यवाद की आपण पुनश्च या शहरावर काँग्रेसला काँग्रेसवर विश्वास ठेवला आणि घवघवीत असं यश दिलं, त्याबद्दल सर्व जनतेचे मी जाहीरपणे आभार व्यक्त करतो.
हो, सत्ता स्थापनेसाठी कुणा कोणत्या कोणत्या
बघा, आमची नॅचरल युती होती पप्पू देशमुखांच्या बरोबर, हे धरून पप्पू देशमुख धरून आता आमच्याकडे तीन आहेत. आमचे जवळचे काही आमच्या आमच्या ज्यांना उमेदवारी नाकारली होती असे निवडून आलेले काँग्रेसचेच विचाराचे दोन माणसं आहेत. म्हणजेच आज आम्ही आता बत्तीस वर पोहोचलो आहोत आणि उबाठांचे सहा आहेत. ते जर सोबत आले तर बत्तीस आणि सहा अडतीस, आणि इतरही आमच्या सोबत संपर्कात आहेत. चाळीस ते एक्केचाळीस बेचाळीस पर्यंत हा आकडा जाईल आणि निर्विवाद बहुमत आम्हाला प्राप्त होईल आणि विजय आपला सत्ता स्थापन करण्यामध्ये आजही अडचण नाही आणि उद्याही अडचण येणार नाही.
सत्ता स्थापनेसाठी शिवसेनेशी म्हणजे उबाठा गटाशी बोलणी झाली आहे का तुमची?
आमचं बोलणं झालं आहे, त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत, ते मिरवणुकीत आहेत आणि त्यांच्यावर बसणार आम्ही. त्यांना सुद्धा आमचा आग्रहाचं हे असणार आहे. आपण सर्व मिळून जे काही आमच्या आघाडीतले पक्ष होते महाराष्ट्रात त्या सगळ्यांना घेऊन सत्तेसाठी आम्ही पुढे जाणार आहोत.
काँग्रेस अ, झालेला आहे, कशा प्रकारे सत्ता स्थापन करणार?
नक्कीच ज्या पद्धतीचा न- विजय आम्हाला न- मा- नगरपालिकेत मिळाला होता तोच विजय परत अपेक्षित आम्हाला होता आणि तो विजय या महापालिकेत सगळ्या या चंद्रपूरकरांनी दिला, त्यासाठी मी चंद्रपूरकरांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. आणि कुठंतरी या दहा वर्षाच्या काळात भाजपाच्या सत्तेला सगळी जनता कंटाळली होती आणि ते कंटाळलेली जनता मतात परिवर्तन होऊन या ठिकाणी आम्हाला कुठंतरी बहुमताच्या जवळपास आम्ही पोहोचलो. मला विश्वास आहे नक्की आम्ही या ठिकाणी महानगरपालिकेत सत्ता स्थापन करणार, महापौर हा काँग्रेसचा या ठिकाणी बसणार आणि ज्या पद्धतीचं घवघवीत यश हे काँग्रेस पक्षाला मिळालं, जनतेचा कौल हा आमच्या बाजूने होता आणि कुठेतरी सगळ्या कमिशनखोरांना बाजूला ठेवून स्पष्ट आणि स्वच्छ सरकार लोकांना हवं होतं आणि ते अपेक्षित सरकार आम्ही या चंद्रपूरकरांना नक्की देऊ. जो विश्वास चंद्रपूरकरांनी आमच्यावरती टाकला त्या विश्वासाला कुठेही आमचे हे काँग्रेसचे निवडून आलेले शिलेदार तडा जाऊ देणार नाही याची काळजी नक्की या ठिकाणी घेईल. परत एकदा मी सगळ्या चंद्रपूर मायबाप जनतेचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांनी जो विश्वास.